मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंदी भाषेची सक्ती रद्द करा मनसेची मागणी. एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागाचा नुसता गोंधळ सुरू आहे. आधी महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या अभ्यासक्रमात असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या आणि त्यात मराठी, इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करावयाची असा निर्णय आला, ज्याला महाराष्ट्र निर्माण सेनेने कडाडून विरोध केला. पुढे त्यावर जनमत तयार झाले. पुढे जनमताचा रेटा बघून सरकारने हळूहळू पळवाट काढली आणि सांगितले की हिंदी सक्तीची नसेल, पण कोणाला हिंदी शिकायची असेल तर तो अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला जाईल. परंतु महाराष्ट्र निर्माण सेनेने याला कळून विरोध केला आहे. त्यानिमित्ताने पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी एक पत्र काढून ते प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकांना देण्याचे ठरवले आहे. ते पत्र घेऊन आज महाराष्ट्र निर्माण सेना नांदुरा तालुका व शहराच्या वतीने तालुक्यातील व शहरातील काही शाळांमध्ये जाऊन महाराष्ट्र सैनिकांनी दिले आहे. हे पत्र देताना महाराष्ट्र निर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष भागवत उगले, शहराध्यक्ष सागर जगदाळे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांडेलकर, राजेश काळे, शहर उपाध्यक्ष निकेतन वाघमारे, जिल्हा सदस्य अजय बेलोकार, राम राखोडे, बळीराम गिरे, अभि खेतकर, दुर्गेश बारगजे, गणेश जाधव, महेंद्र पाटील, धनंजय देशमुख, लक्ष्मण पवार, अमोल अरुण कुरुटले, सतीश इंगळे, राज चव्हाण, निलेश मांजरे यांच्यासह मनसे सैनिक उपस्थित होते. यांनी शाळेला निवेदन व पत्र दिले, जे पत्र सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पाठवले होते. मराठी समाचार ट्वेंटी फोर न्यूज साठी मुख्य संपादक नागेश भटकर.
स्टार्ट.
आज सन्माननीय राजसाहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील तमाम शाळांच्या मुख्याध्यापकांना आ, सन्माननीय साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे, आम्ही ते पत्र देत आहोत. आणि एप्रिल महिन्यात महाराष्ट्र शिक्षण विभागाचा नुसता गोंधळ कारभार सुरू आहे. या कारभारामुळे हिंदी भाषा ही सक्तीची करण्या इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात येणार आहे. आमचा याला पूर्ण तीव्र विरोध आहे. त्यासाठी सन्माननीय साहेबांनी एक प प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना एक पत्र दिलं आहे. आम्ही त्या पत्र आम्ही मनसे नांदुरा टीमच्या वतीने, शहर व तालुक्या वतीने प्रत्येक शाळेला जाऊन देत आहोत आणि सर्व सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना विनंती करीत आहोत की आपल्या शाळेमध्ये हिंदी ही सक्तीची करण्यात येऊ नये व सन्माननीय साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे या पत्राचे सर्व मुद्दे लिहिलेले आहेत. त्या पत्रानुसार आपण कामकाज करसाल याची अपेक्षा बाळगतो त्यांच्याकडून. आणि आम्ही त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी आम्हाला एक चांगला प्रतिसाद दिला. आणि त्यांचे पण बऱ्याचशा शिक्षक वर्गांचे पण म्हणणे हेच आहे की हिंदी भाषा सक्तीची कर करण्यात येऊ नये, परंतु शासन जर निर्णय देईल तर त्यां त्या निर्णयापुढे त्यांचे हात झुकलेले असतात. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात येऊ नये आणि अन्यथा येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही आंदोलन, मोर्चा किंवा जे काही करायचं काम पडेल ते आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जय असो.